छः मेगाहर्ट्ज़ पर आकाशवाणी नागपुर का ये विविध भारती केंद्र है. थोड़ी देर में सुनिए मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सत्ताविसावी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद मुंबईच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर इथं आयोजण्यात आली आहे. काही या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती आहे. काही वेळाआधीच इथे विविध पुस्तिका आणि प्रबंधांचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज मुंबईत महाराष्ट्र विधान परिषदेच्या शताब्दी सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. वरच्या सदनाची गरज आणि महत्त्व यावरील एका पुस्तकाचंही त्या प्रकाशन करतील. सर्वोत्कृष्ट सभासद आणि सर्वोत्कृष्ट भाषण प्राप्तकर्त्यांचाही यावेळी सन्मान करण्यात येईल. त्यापूर्वी राष्ट्रपती पुण्यातील सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठाच्या एकविसाव्या दीक्षांत समारंभाला संबोधित करतील. भारतीय जीवन विमा निगम अर्थात एल I C तर्फे आपल्या सर्व योजना आणि उत्पादनं सुधारणा करण्यासाठी येत्या तीस सप्टेंबर रोजी मागे घेण्यात येत असल्याचा दिशाभूल करणारा संदेश समाजमाध्यमावर फिरत असून यात तथ्य नसल्याचं पत्र सूचना कार्यालयाच्या फॅक्ट चेक विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय. आज एस टी बस कृती संघटना समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारण्यात आलाय. यामुळे राज्यातील एस टी सेवा ठप्प झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील आज बस सेवा बंद असल्या तरी दुपारनंतर बस फेऱ्या सुरू करू अशी माहिती आगार प्रमुखांनी दिली आहे. आज पोळ्याचा पाडवा म्हणजेच मारबत उत्सव असल्यानं दरवर्षी गोंदिया आगारात दुपारपासून बस सेवा सुरू केल्या जाते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख दहा हजार युवकांची प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली आहे. त्यापैकी साठ हजाराहून अधिक युवा हे राज्यातल्या खासगी तसंच शासकीय संस्थांमध्ये प्रशिक्षणासाठी रुजू झाले आहे. राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. गेल्या खरीप हंगामातील कापूस तसंच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलं आहे. या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
F M band.